या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीने स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांच्या 88व्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना मोफत महाअवतार नरसिम्हा हा चित्रपट दाखवण्यात आला. स्वर्गीय तात्या कोठे यांची रविवारी 88वी जयंती होती. या निमित्ताने विष्णू महेश प्रतिष्ठानचे संस्थापक प्रथमेश कोठे यांच्या संकल्पनेतून 200 विद्यार्थ्यांना सध्या गाजत असलेला महाअवतार नरसिम्हा हा चित्रपट लक्ष्मीनारायण चित्रपटगृह येथे मोफत दाखवण्यात आला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, विष्णू महेश प्रतिष्ठानचे संस्थापक प्रथमेश कोठे, राजमहेंद्र कमटम, संतोष सोमा, नारायण माशाळकर, अक्षय वाकसे, निशांत सावळे, सूर्यकांत जिंदम, अनिल दंडुगुळे, वासू येलदंडी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी स्वर्गीय तात्या कोठे, स्वर्गीय राजेश कोठे आणि स्वर्गीय महेश कोठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दरम्यान आमदार देवेंद्र कोठे आणि डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी या उपक्रमाचे कौतुकही केले. दरम्यान विष्णू महेश प्रतिष्ठानचे संस्थापक प्रथमेश कोठे यांनी या उपक्रमाची माहिती देताना विद्यार्थ्यांना हिंदू सुसंस्कृतीची माहिती व्हावी या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आल्याचंही यावेळी सांगितलं.
लहान बंधू माननीय प्रथमेश महेश कोठे यांनी आज विष्णू महेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या सर्व परिसरातील लोकांसाठी चित्रपट शोचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. नरसिंहा पिक्चरच्या माध्यमातून जो चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा असा चित्रपट आपल्या परिसरातील श्रमिकांच्या मुलांना, गोरगरीब जनतेतील नागरिकातील मुलांना व विद्यार्थ्यांना व आपल्या सर्व सहकाऱ्यांना पाहता यावं, आज तो शो त्यांनी सोलापुरातील लक्ष्मीनारायण टॉकीज येथे आमचे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या 88व्या जयंतीचं निमित्त साधून या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करतो. यापुढे देखील त्यांच्या वतीने व आम्हा सर्व कोठे परिवारावरती, विशेषतः स्वर्गीय तात्या, स्वर्गीय महेश अण्णा व स्वर्गीय राजेश अण्णांवरती जोडले गेलेल्या सर्व लोकांच्या सोबत राहून असेच विधायक कार्यक्रम आमच्या माध्यमातून होत राहो. जे काम आमच्या पूर्वीच्या पिढीतील लोकांनी केलेलं आहे ते येणाऱ्या काळात आम्ही सर्व तिन्ही भावंड असो, आमचे सर्व स्नेहीजन करत राहू, हा विश्वास आजच्या या जयंतीनिमित्तानं व्यक्त करतो आणि या उपक्रमाचं मी खूप खूप अभिनंदन करत शुभेच्छा देतो.
स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या 88व्या जयंतीनिमित्त विष्णू महेश प्रतिष्ठानचे श्री प्रथमेश महेश कोठे यांच्यातर्फे आज शाळेतल्या विद्यार्थ्यांना लक्ष्मीनारायण टॉकीज येथे नरसिंहस्वामी यांच्यावरती चित्रपट दाखवण्यात येत आहे आणि या चित्रपटामधून आपला इतिहास आणि विद्यार्थ्यांना जे ॲनिमेशन थ्रू आपल्याबद्दल संस्कृतीबद्दल माहिती करून देण्यामध्ये त्यांचं एक प्रयत्न आहे आणि ह्या रूपाने तात्यांना कोठे परिवारतर्फे आम्ही एक वेगळी श्रद्धांजली अर्पित करत आहोत. त्याबद्दल विष्णू महेश प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व तात्यांवरती प्रेम करणारे तसेच महेश अण्णांवरती प्रेम करणारे आणि कोठे परिवारावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आणि सर्व उपस्थित लोकांचा मी कोठे परिवारातर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळ्यांनी विष्णू महेश प्रतिष्ठानचे सर्व सभासदांनी निर्णय घेतला की दहावीच्या विद्यार्थ्यांना नुकताच जो चित्रपट प्रदर्शित झालेला आहे महाअवतार नरसिंह, ते दाखवूया, कारण आपला इतिहास आणि आपल्या ग्रंथातली माहिती हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. अतिशय कमी वयात भक्त प्रल्हादाने भगवान विष्णूंवरती जी निष्ठा ठेवली होती, जी श्रद्धा ठेवली होती, मग हिरण्यकश्यपाच्या पोटाला जन्माला येऊन सुद्धा भगवान विष्णूंच्या प्रती त्यांची श्रद्धा, त्यांना अनेक अडचणीतून नेहमी भगवान विष्णूंनी मदत केली आणि त्यातनं त्यांना बाहेर काढलं. योगायोगाने तात्यासाहेबांचं नाव सुद्धा भगवान विष्णूंच्याच नावाने आहे आणि त्या पिक्चरमध्ये दोन विष्णूंचे अवतार दाखवल्यामुळं आजच्या जयंतीच्या दिवशी आम्ही तो निर्णय घेतला की आपण तात्यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल असं एक काहीतरी कार्य करूया. त्यामुळं सगळे आम्ही विष्णू महेश प्रतिष्ठानचे सभासदांनी निर्णय घेतला की त्यांच्या आयुष्यात जे काही अडीअडचणी येत असतील विद्यार्थ्यांना, त्यांना या पिक्चरामधून प्रोत्साहन मिळालं पाहिजे. कितीही वाईट परिस्थिती असली तरी आपलं चांगलं काम करायचं आपण नेहमी सुरू ठेवलं पाहिजे, कारण देवसुद्धा त्यालाच मदत करतो जो चांगलं काम करतो. त्यामुळं आपलं सत्कर्म हा नेहमी चालू असला पाहिजे. मूळ उद्दिष्ट आमचा तोच होता, त्यामुळे आम्ही हा पिक्चर दाखवण्याचा निर्णय.
किती विद्यार्थी आहेत?
जवळजवळ 200 विद्यार्थी आहेत आणि बाकीचे सगळे जे तात्यांवरती प्रेम करणारे लोक आहेत, महेश अण्णांवरती प्रेम करणारे लोक आहेत आणि विष्णू महेश प्रतिष्ठानचे जे सभासद आहेत ते सर्वजण हा पिक्चरचा आनंद घेणार आहेत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.